औषध बरोबर घेत जा.
हा.
मटण मच्छी खाऊ.
ठेवलं ना चार्जिंग करणे माझी.
अंकल चालले प्रिशा.
अंकल चालले.
बाय कर बाय.
हे लटकवायला आहे का रे बाई इथं कुठं?
आहे ना, हे लटकवायचं हे असं.
हा?
असं लटकवायचं.
असं लटकवायचं ना?
पटपट अंकल आले. अंकल जाता जाता बाय कर.
बाय कर. कसं बाय करते?
लय मोठी नाही बॅग, जड नाही.
करते बाय.
कपडे तुझे याच्यातच नीट जा.
हा, जाऊ का प्रांजल? प्लीज बाय. चल, मुक्का दे मला. बाय.
फोन चालू ठेव.
हा, जाऊ का मग?
या तुमच्याकडं बाय आता त्यांना लागलं तर.
पप्पा, येऊ का?
येऊ का?
ये मग.
ये मग. काहीतरी.
काय?
तर आता का हे करते मी लवंग आणि मिरी ना. माझा कॅमेराच खराब व्हायला लागलाय, काय करावं काय, एकदम ब्लर दिसायला लागले. मी मिरी आणि लवंग भाजते आणि त्याच्यात थोडंसं मध टाकणार आहे आणि ते माझ्या खोकल्यासाठी घेणार आहे. आणि माझ्यामुळं घरात प्रिशाला पण खोकला झाला आहे, तर मधाची बॉटल आणली. हे तर खरं ओरिजिनल मध नसतंय. आता मिस्टरांना सांगून सांगून वैतागले, अहो मग हे आणा, औषध आणा, BMC मधून औषध आणा, पण ते आणा ना. म्हणून म्हटलं जाऊन दे, आपल्या घरगुती उपाय करूया. आता कसं असतं, आयुर्वेदिक उपचार सर्वात बेस्ट असते औषधापेक्षा, ना साईड इफेक्ट होत ना काही होत. तर मस्त याची पावडर भाजून घेते. आणि कालचा व्हिडिओ काय मला शूट करता नाही आला. काल मस्त भाऊजींच्या आवडीचं जेवण बनवलं, खीर पुरी. पुरी नाही बनवली बरं का, चपात्या बनवल्या, कारण त्यांना तेलकट खायचं नाही. त्याचं काय कारण तुम्हाला सांगते पुढं, व्हिडिओ कंटिन्यू करा. आता खूप साऱ्या गप्पा मारायच्यात, तर चला आता हे बारीक करते मी. आणि हे बारीक करणार आहे आपली प्रिशा मॅडम. वा, तू करशील बारीक? अच्छा, कुठची कुठशील? हा, तुला लय भारी कुटायला येतं बरं का. चला आता तिला सांगते कुटायला का. आता हे मी आता आपल्याकडे खलबत्ता नाही म्हणून असं कुटावं लागते, आहे का नाही बाया? तुला हे आवडतं ना कुटायला? अशा अशा कुटा, याची पावडर करायची, पावडर.
अगो बाई बाई बाई, अरे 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 अरे, सांडतंय सांडतंय, थांब मी करते. स्वयंपाक चाललाय. इथे टाकली हिरवी मूग, हिरवी मूग नाही का ते टाकले, त्याची भाजी बनवायची. आणि पुरींसाठी पिक्क काढले आणि चपाती त्याच्यामुळे चपात्या करायच्या. आज आहे हिरव्या मुगाचं कालवण, म्हणजे त्याला मेदगं पण बोलतो आपण, त्याची भाजी आहे. आज आहे गुरुवार. गुरुवारच्या दिवशी तुम्हाला माहिती आपल्या घरात व्हेजच असते. तर चला आता बनवते, वेळ न घालवता. आणि आज भाऊजी गेलेले आहेत, तर व्हिडिओ कंटिन्यू करा. काय तुम्हाला त्यांच्याबद्दल सांगणार आहे दोन शब्द. ती छोटं पिटुकलं कुकर माझं लय कामाचं आहे बरं का, लय हेल्प करतं माझं. चला कसं शिट्ट्या देते लगेच, उतू पण नाही काय पण नाही जात. तर चला आवडते, तवा तापलाय माझा स्वयंपाक करण्यासाठी. पीठ अर्धा तास मळून ठेवलं होतं, आता ते पण लाटायचं वगैरे झाल्या, चपात्या लाटायच्या आणि भांडे. चला आवडते पटापटा.
हा.
अय्यो मावला, डेंगडेंग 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 डेंगडे.
मावला.
हे बघा माझ्या प्रांजूचं अक्षर. वा, ती आता ना रायटिंग कशात भाग घेणार आहे बाळा तू?
रायटिंग मध्ये.
कॉम्पिटिशन आहे तिचं आता,
आता प्राईज भेटणार.
तर तिला प्राईज भेटणार आहे. तर अशी छानपैकी अक्षर काढती माझी प्रांजल आणि हुशार आहे, तिला भाग घ्यायचा आणि बोलती मी बक्षीस.
मम्मा आणि मॅम माझं नाव लिहिलेलं
अगं मग टीचर घेणारच बाळा तुझं नाव, तुझं अक्षर बघ.
आणि माझं आणि my bag. Mamma खोल.
My school bag.
हा, माय स्कूल बॅग.
आणि जातो, तुला बाहेर जायचंय ना, आणि आईला दाखवायचंय का खोलायचंय? <clears throat> अरे देवा, हे ना प्रांजल जेव्हा प्रिशा एवढे होते ना तेव्हाच स्वेटर आहे बरं काही, अजून पण आहे.
मम्मा, मी आता खाली देतो.
काय?
हे.
हा दाखव, काय झालं?
एक जागा होती ना मम्मी, काय खोटं सांगतेस?
काय झालं?
जागा होती ना.
होती का?
गेले इथं.
बरं ठीक आहे, लिहा. अक्षर तर खूपच सुंदर काढताय माझं प्रांजू. पेनाने बघा, पेनाने काढते अक्षर.
प्रॅक्टिस साठी.
अच्छा, प्रॅक्टिससाठी स्पेलिंग पण पाठ करायच्यात का? प्रांजल किती छान अक्षर काढते, म्हणजे तिची चालली प्रॅक्टिस. आता आम्हाला जेवायचंय आणि आता आज म्हणजे हेच नाही, कारण की सगळे अशा टायमिंगला जेवायला बसायचो. आता तर सगळेच निवांत झोपलेत. आता वाजले 9:30 वाजलेत आणि आता हा व्हिडिओ होईल लगेच पोस्ट, म्हणजे 9:45पर्यंत लगेच होतो पोस्ट. वायफायने काय होतं, लगेच व्हिडिओ पोस्ट होतो, म्हणजे काही टेन्शनच नाही. वायफाय असल्यापासून लय फायदा झाला आहे आपला. म्हणजे किती नेट बघा, कंटिन्यू नेट बघा, TV पण चालतोय, सगळंच चालतोय. पप्पांचा मोबाईल, ह्यांचा मोबाईल, माझा मोबाईल, अनलिमिटेड, किती पण वापरा. त्याच्यामुळे आम्ही टाटा स्कायचे बॅलन्स पण नाही टाकत आहे, कारण वाव.
मग टाटा स्कायने आपल्याला कुठं कुठं नेट भेटतं?
बरं बरं, करा अभ्यास. फर्स्ट प्राईज भेटवायचंय ना तुला, पाहिजे ना?
हा.
तर चांगले आहे तुम्ही, छान आहे तिचं, तिला कमेंट करा बरं का, छान आहे म्हणून.
बघा किती छान.
आता हे तुम्हाला आहे ना फ्रंट आहे म्हणून उलटं दिसेल बरं का, आणि आपला कॅमेरा पण ब्लर होत चाललाय, कसं काय काय माहिती, लय अवघड आहे.
नाही, इथं लाइटिंग आहे ना, म्हणून नाही दिसत.
होय. तर प्रांजल फर्स्टला आहे, आता सेकंडला जाईल.
मग सेकंडला नवीन कपडे.
अजून सगळं नवीन नवीन. तर चला आता जेवायचे, भांडे घासायचे थोडेसेच आहे, म्हटलं नंतर घासावं. स्वयंपाक वगैरे झालाय. आज मुगाचं कालवण केलं, कारण की गुरुवार आहे आपल्या इथं व्हेज असते गुरुवारच्या दिवशी. आता एक वर्ष झाले मी गुरुवार म्हणजे पाळते वगैरे. ओ वाव, जादू जादू जादू.
जादू सारखं दिसतो.
चला आता जेवून घेतो. चला बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
Tata bye bye, take care.
Tata bye bye, take care. <laughs> ये जा ये जा चालूच असते.
मम्मा.
हो, छान आहे ना, मस्त आहे. चल पाडशे.
जवळ जाऊ. एवढ्या उन्हात त्यांना कसं दिसणार बरं?
हा.
एवढ्या उन्हात त्यांना कसं दिसत?
हा.